Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. बांधणी साड्यांची क्रेज अजूनही टिकूनच आहे आणि बांधणी साड्या कधीच आउट ऑफ फॅशन होत नाही. बांधणी blouse हे दिसायला अत्यंत पारंपरिक आणि सुंदर असतात. जर तुम्हाला तुमच्या बांधणीच्या साड्यावर नव्या पद्धतीचं blouse शिवायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बांधणी ब्लाऊजचे दहा लेटेस्ट आणि न्यू ट्रेंडी पॅटर्न.
आहोत.
व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बांधणी ब्लाऊजला मॉडर्न लुक देण्यासाठी तुम्ही या काही पद्धती वापरू शकता. बांधणीच्या कापडावर मटका गळा, पान गळा किंवा डीप नेक राऊंड उठून दिसतो. पाठीवर लटकन आणि गोंडे लावल्यास त्याला अधिकच साजेसे लुक मिळते.
ते.
सध्या कोपरपर्यंतचे हात आणि पफ स्लीव्ज खूपच ट्रेंडमध्ये आहे. हाताच्या काठाला एखादी नाजूक गोटापट्टी लेस बांधणीचा लुक अधिक खुलून दिसते. जर blouse साध्या डिझाईनचा असेल तर गळ्याला किंवा हाताला गोल्डन किंवा सिल्वर लेस वापरा. यामुळे ब्लाऊजचा जड आणि रॉयल लुक मिळतो. फिटिंग आणि फिनिशिंगसाठी प्रिन्स कट शिवणं उत्तम ठरतं, ज्यामुळे बांधणीचे प्रिंट छान दिसते आणि अंगात blouse छान बसतं.
त.
जर साडी पूर्णपणे बांधणीची असेल तर ब्लाऊजवर मिरर वर्क काम करून घेतलं तर ते अधिकच आकर्षक दिसतं. कॉटन बांधणीवर बोटनेक, व्हीनेक खूप शोभून दिसते. यामुळे ब्लाऊजला एक फॉर्मल आणि क्लासी लुक मिळतो, जो ऑफिस किंवा कार्यक्रमासाठी उत्तम ठरतो. पाठीमागे मोठा मटका गळा काढून त्याला कापडी बटन लावल्यास तो अधिकच उठून दिसतो.
तो.
हाताच्या लांबीसाठी छोट्या बाह्या ठेवून त्यावर व्ही कट किंवा you cut दिसल्यास ते अधिकच ट्रेंडी दिसते.
त्यावर.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते.
Thank you.